Shri Swami Samarth. मित्रांनो, जी व्यक्ती तुमचा आदर करत नाही अशा व्यक्तींसोबत राहण्यापेक्षा एकटे राहणे जास्त चांगले. दूर राहणं लोकांना कधीच वेगळं करत नाही, पण त्यांच्यातील न बोलणं मात्र दूर करू शकतं. एका मेणबत्तीने तुम्ही हजारो मेणबत्ती उजळू शकता. आनंदाचेही तसेच आहे. तुम्ही जितका आनंद वाटणार तितका तो वाढत जाणार. आनंद हा वाटल्याने कधीच कमी होत नसतो. आदर हा आरशाप्रमाणे असतो. जितका तुम्ही अधिक दाखवाल तितका तुम्हाला तो अधिक परत मिळेल. समजून घेणे ही एक कला आहे आणि ही कला प्रत्येकाला जमतेच असे नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचा आपल्या ह्या चॅनलवरती. मेहनत केल्याशिवाय यशाला मोल नाही. तुमच्या संकटांवर तुम्हीच उपाय शोधा, इतरांची मदतीची अपेक्षा करू नका. यश नक्कीच तुम्हाला मिळेल, कारण आपला भगवंत आपल्या पाठीशी आहे. सहमत असाल तर भगवंत माझ्या पाठीशी असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. बाळा, तुमचे प्रेमळ जीवन आणि तुमचे आध्यात्मिक जीवन पुढील काही महिन्यातच भरभराटीला येईल. आता तुम्ही पूर्णपणे सकारात्मक होणार आहात. आजचा हा संदेश परमेश्वराने खास तुमच्यासाठी पाठवलेला आहे. जर तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही तुमच्यासाठी असलेले खूप मौल्यवान गोष्ट गमावू शकता, हे जाणून घ्या. हीच ईश्वरचरणी तुम्ही प्रार्थना करा की भगवंता, तुम्ही कायम माझ्या पाठीशी सदैव राहा. बाळा, तुमची काळजी मला द्या, मी ती सर्व आता दूर करणार आहे. आपले हृदय द्वेषापासून मुक्त करा, तुमचे मन चिंतापासून मुक्त करा. साधेपणाने जगा आणि अधिक द्यायला शिका, कमी अपेक्षा ठेवा. जिथे देवाचे अस्तित्व आहे तिथे आनंद आहे. जर तुम्हाला खरा आनंद मिळवायचा असेल तर स्वामींच्या पाऊलखुणांचे अनुकरण करा. सहमत असाल तर स्वामी आई असे टाईप करा आणि आपल्या ह्या चॅनलला लाईक करा. बाळा, मी तुला क्षमा करतो. मला तुम्ही तुमच्या चुका ओळखायला हवेत. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो बाळा. तुमचा देवावर विश्वास असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाळा, मी एक दिवसात तुमचे जीवन सहज बदलू शकतो. लवकरच योग्य वेळ आल्यावर मी तुमची सर्व संकटे संपवणार आहे. तुम्ही माझ्या संकेतांचे अनुसरण करा आणि आपल्या वाढीशी अधिक सुसंगत राहा. जे घडत आहे त्यावर विश्वास ठेवा. तुमच्यासाठी कोणत्या गोष्टी कशा चालवल्या जातात हे मला माहीत आहे. तुम्ही याच्याशी सहमत असाल तर लव you god comment करा. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा.
बाळा, जे चांगले आहे ते पहा आणि रात्रंदिवस चिंतन करा. सकारात्मक गोष्टी निवडा, कारण मी तुमच्यावर खूप प्रेम करतो. बाळा, तू सारखी कोणत्याही गोष्टीचा ताण घेऊ नकोस, चिंता करू नकोस, निराश होऊ नकोस. प्रयत्न कर, निश्चिंत राहा. जेव्हा तुमचे खरे प्रयत्न तुम्ही कराल तेव्हा तुमच्याकडे सर्व काही येईल आणि मीही तुम्हाला साथ देईल, तुमच्या इच्छा पूर्ण करेल. जे हवे ते सर्व काही द्यायला मी तयार आहे. फक्त तुम्ही तुमच्या कामाशी प्रामाणिक राहा आणि माझ्यावरती विश्वास ठेवा. विश्वास असेल तर होय देवा असे टाईप करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. तुम्ही निस्वार्थीपणे काम करा. उच्च शक्तीद्वारे दैवी मार्गदर्शन तुम्हाला केले जातील. देवदूत सतत तुमच्यावर लक्ष ठेवून असतात आणि तुमची सर्व स्वप्ने सत्यात उतरवतात. यावर तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे. बाळा, तुमची परिस्थिती बदलेल की नाही या विचारात तुम्ही अंथरुणावर झोपत असाल तर हे तुमचे चिन्ह आहे की तुम्ही फक्त आणि फक्त विचार करत आहात, पण प्रयत्न केल्याशिवाय तुमची परिस्थिती बदलू शकत नाही. नक्कीच परमेश्वर आता तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे. फक्त तुम्ही प्रयत्न चालू करा. परमेश्वर सांगत आहे, आपल्या स्वप्नांचे अनुसरण करा. तुम्ही फक्त प्रयत्न केल्यावर तुम्हाला पाहिजे ते तुम्ही बनवू शकता. सकारात्मक विचार करा, स्वीकारा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. कधीही हार मानू नका, कारण मी सदैव तुमच्या सोबत आहे, तुमच्या पाठीशी आहे. सहमत असाल तर स्वामी माऊली माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असतं. कुठल्याच परिस्थितीमध्ये आपल्या गुरुवरचा विश्वास डगमगू द्यायचा नाही. लक्षात ठेवा, जो देव झाडावर झोपलेल्या पक्षाला खाली पडू देत नाही तो तुम्हाला कधीच निराधार सोडणार नाही. रात्रीच्या अंधाराला घाबरू नकोस, पहाटेची वाट बघ. उद्याचा उगवणारा सूर्यप्रकाश तुझाच असेल. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जिथे स्वामींचं अधिष्ठान असतं तिथे कसलीच कमतरता नसते. कठीण प्रसंग असले तरी घाबरून जाऊ नका. विश्वासाने तुम्ही पुढे चला. हळूहळू मार्ग सापडायला सुरुवात होईल. आयुष्य हे कल्पनेपेक्षा फार वेगळं आहे. इथे प्रत्येकाचा प्रवास वेगळा आहे, त्यामुळे एकमेकांशी तुम्ही तुलना करत बसू नका.
बाळा, मी सर्व आता तुझ्या इच्छा पूर्ण करणार आहे. मी तुला खूप चांगल्या गोष्टी देईन. पैसा, चांगले आरोग्य, तुम्ही शरीराने आणि मनाने चांगले, सुरक्षित, शांत असे काहीतरी लवकरच देणार आहे. देवाला तुमच्या आयुष्यात येऊन चमत्कार करायचा आहे. तुमचे हृदय देवासमोर उघडा आणि त्याला तुमचे घर बदलू द्या. तुमच्या जीवनाच्या प्रत्येक भागात चांगले बदल घडवून आणू. त्यामुळे देवाचं नाव सतत घेत राहा. तुम्ही तयार असाल तर कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा. बाळा, विश्वास ठेवा, राजाधिराज योगीराज आपल्या आयुष्यात सर्व काही चांगलंच करणार आहे. कारण स्वामींचे संदेश प्रत्येक गोष्टीसाठी चांगले आहेत. कोणतीही गोष्टी तुम्ही सोडून द्यायला शिका, त्याच त्या गोष्टी परत उगाळत बसू नका. कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास घेताच येत नाही. रस्ता चुकला हे चुकीचं नसतं, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्याने चालत राहणं हे चुकीचं. माणसाला जेव्हा गरज पडते तेव्हा तो का प्रत्येक गोष्टीला हार मानतो, पण तुम्ही हार मानू नका. भगवंतावरती विश्वास ठेवा, भगवंत आपल्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.